नमस्कार, Annapurna recipe मध्ये आज मी तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार आहे की जिच्यामध्ये फॉलिक ॲसिड, प्रोटीन्स, अनेक प्रकारचे विटॅमिन्स, फायबर, प्रथिने, लोह, पोटॅशियम, झिंक, फॉस्फरस हे आणि असे अनेक घटक आपल्या शरीराला मिळणार आहेत. चला तर मग आपण या रेसिपीकडे वळूया. इथे मी अर्धी वाटी तूप गरम करून घेणार आहे. हे तूप वजनाने एकशे वीस ग्रॅम होतं. तूप छान तापल्यानंतर मी इथे दोन मोठे चमचे डिंक घालून घेते. डिंकामध्ये फॉलिक ॲसिड आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे आपल्या शरीरातील हाडांना बळकटी येण्यास याचा खूप चांगला उपयोग होतो. इथे मी या तुपावर डिंक छान फुलवून घेते. आता इथे मी हा डिंक एका वाटीमध्ये काढून घेते आणि राहिलेल्या तुपामध्ये मी बदाम घालून घेते. हे बदाम वजनाने पंचवीस ग्रॅम आहेत. इथे मी बदाम छान परतून घेते. बदामामध्ये प्रथिने, तांबे, फायबर भरपूर प्रमाणात असतं. बदामामुळे आपली स्मरणशक्ती वाढायला खूप चांगली मदत होते, म्हणून लहान मुलांना दररोज दोन बदाम खायला द्यावेत. इथे मी पन्नास ग्रॅम काजूगर तळून घेते. काजूगरामध्ये protein, vitamin, iron, potassium, magnesium हे घटक भरपूर प्रमाणात असतात. काजू आणि बदाम आपली स्मरणशक्ती वाढवायला खूप चांगली मदत करतात. इथे मी चार वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. हे पीठ वजनाने साडेतीनशे ग्रॅम होतं. सुरुवातीला मी इथे तूप घालून घेणार नाहीये. मी पीठ हे नुसतंच मध्यम गॅसवर परतून घेते. ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जर मनुका, खारीक पावडर वगैरे असं घालायचं असेल तर तेही तुम्ही घालू शकता. इथे मी दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालून घेते. तिळामध्ये calcium, magnesium, phosphorus, vitamin E भरपूर प्रमाणात असतं, जे आपल्या शरीराला उपयोगी पडतं. आता मी हे सात आठ मिनिटं पीठ परतून घेतलेलं आहे आणि आता इथे मी एक वाटी सुकं खोबरं घालून घेते. हे गव्हाचं पीठ आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. पीठ जर कच्चं राहिलं तर लाडू खाताना आपल्या टाळ्याला चिकटू शकतो. आता इथे मी राहिलेलं अर्धी वाटी जे तूप होतं ते घालून घेणार आहे. पीठ भाजायला एकूण पंधरा ते वीस मिनिटं लागू शकतात. हे पीठ आपण कमी आचेवर किंवा मध्यम आचेवर परतून घेतलं तरी चालेल, पण आपण हे सारखं म्हणजे एकसारखं ढवळत राहिलं पाहिजे, नाहीतर खाली लागू शकतो. आता हे पीठ छान भाजून झालेलं आहे. पीठ भाजलं भाजून झालं हे कसं ओळखायचं, तर पीठ भाजल्यानंतर आपल्याला एक त्या पिठाचा खमंग असा वास यायला लागतो. आता हे पीठ छान लालसर रंगावर परतून झाले. आता मी हे काढून घेते. इथे मी काजू, बदाम आणि डिंक जो तुपामध्ये तळून घेतला होता त्याची मिक्सरला भरड काढून घेते. आता मी या कढईमध्ये सव्वा दोन वाटी गूळ घालून घेणार आहे. या गुळामध्ये antioxidant, vitamin A, B one, B two, B five, iron, copper, zinc, magnesium हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीरासाठी गूळ हा फारच आरोग्यदायी असतो. म्हणून आपण दररोज एक तरी गुळाचा खडा तोंडात टाकला पाहिजे. गूळ वितळवून घेताना आपण यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाहीये. हा गूळ मी पाच ते सहा मिनिटं वितळवून घेतलाय. आता यामध्ये मी एक चमचा जायफळ पावडर घालते. जायफळ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालते. जायफळ पावडरीमध्ये आपल्याला जर हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर ती कमी व्हायला खूप फायदेशीर ठरते. आपण इथे आता हा गूळ वितळवून छानपैकी पातळ करून घेतलेला आहे. आता मी या पिठामध्ये मगाशी जी भरड काढून घेतली होती ती मी मिसळून घेतले आणि आता हा गूळ जो पातळ करून घेतला होता, वितळवून घेतला होता तो घालून घेतलाय. अशा पद्धतीनं मी हे सगळं मिक्स करून घेते. सुरुवातीला मी उलटण्यानेच हे मिक्स करून घेणार आहे, कारण गूळ गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटका बसू शकतो. आता गूळ पण थंड झालेला आहे. मी आता हे मिक्स करून यामध्ये आणखी दोन चमचे तूप टाकून घेणार आहे. खरोखरच हे लाडू आपल्या तब्येतीसाठी फारच पौष्टिक असतात आणि हे लाडू लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच गुणकारी ठरू शकतात. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं हे मिश्रण झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला लाडू वळताना त्रास पडत नाही. आता इथे मी दोन चमचे तूप टाकून घेते. तुपामध्ये जीवनसत्व ए, डी, के हे भरपूर प्रमाणात असतं. तुपामुळे आतड्याचं आरोग्यही सुधारतं. तुपामुळे शरीराला मजबूतपणा येतो, आपल्या हाडांना पण बळकटी येते. कुणाला जर हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल तर दररोज सकाळी उपाशी पोटी एक चमचा तूप घेतल्यानं आपलं हाय कोलेस्ट्रॉल कमी व्हायला खूप छान मदत होते. हे बघा, अशा पद्धतीनं मी हे आता लाडू वळून घेते. तुम्ही हाताला तुपाचा वास लावून जरी हे लाडू वळलात तरी चालू शकतं.
जे तुपाला एक प्रकारची चकाकी पण येते. तुम्हाला वाटलं की इथे आपलं थोडं मिश्रण हे कोरडं पडल्यासारखं वाटतंय तर तुम्ही आणखी दोन चमचे तूप घालून हे लाडू वळू शकता. हे लाडू तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कसे वाटले मला नक्की सांगा. हे लाडू लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत आणि आजारी पेशंट असतील तर अशांना सुद्धा फारच उपयुक्त ठरतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हे लाडू तुम्ही नक्की करून बघा.